घ्या मंजन, सडल्या किडल्या दाताचा मंजन, अरे हा रंगारंगीचा मंजन, अरे अंधऱ्या लंगड्याचा काम नाही ना पाहणाऱ्याला बक्षीस नाही. अरे मंजन घ्या मंजन. अरे माझ्या गावा, हा गाव का गाव का गावही पाहिलं पण असा फेकला गाव नाही. ज्या बहीण याच्या अगोदरचा तुमच्या गावाविषयी नाही बोलत रे बाबा, नाही तर जोड्यान मार मारा तुम्ही. याच्या अगोदरच्या गावाविषयी बोलत आहो. अरे त्या गावचे लोक एवढे फेकले बाबा, एवढे फेकले, दहा रुपयाची मंजनची पुडी नाही घेतला. अरे त्या गावात तुम्हाला सांगतो जी, त्या गावच्या त्या गरोदर बाया, अरे बापा एवढ्यान खर्रे खातात, एवढ्यान खर्रे खातात आणि त्या गुळाकडून तोंड धुवून राहिले. अरे दहा रुपयाची मंजनची पुडी नाही घेऊन राहिले. अरे ब्रश आणलो, हे मंजन आणलो, घ्या मंजन घ्या मंजन. हे ब्रश आणलो मंजन आणलो, ब्रश आणलो मंजन आणलो, आता घेता का कोणी सांगा बर. आता कालच्या सकाळच्या आठ वाजतापासून तुम्ही तोंड धुवाल्या, आता सकाळचे आठ वाजले, कमीत कमी दहा रुपयाची तरी बोहणी करा. येते एकही माणूस असा नाही का बिन तोंड धुतलेला आहे का? सगळे बिना तोंड धुतलेले माणसा, कमीत कमी माझ्या मंजनची बोहणी तरी करून जा. अरे ब्रश आणलो मंजन आणलो, आता घेता का कोणी सांगा बर. दहा रुपयात देतोय खर, दहा रुपयात देतोय खर, दहा रुपयात देतोय खर, दहा रुपयात देतोय खर. ब्रश आणलो मंजन आणलो, ब्रश आणलो मंजन आणलो, आता घेता का कोणी सांगा बर. हॅलो, यायले म्हणून काही उपाय नाही का? वेळच झाली आपापले हे आपला वाजा जर घेऊन एवढी सारे लोक पळाले, आता करायचा काय? यायले तरी का मनाचा आहे बिचारे, यात कोणीच नाही दिसून राहिले, निव्वळ खुर्च्या दिसत आहे. दहा रुपयात देतोय खर, दहा रुपयात देतोय खर, रुपयात देतोय खर, दहा रुपयात देतोय खर.